kingaon या गावात नेहरू विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी तत्कालीन शिक्षकांचा सन्मान केला, शालेय आठवणींना उजाळा दिला. तर सन 2000मध्ये सदर विद्यार्थी हे इयत्ता 10वीत शिक्षण घेत होते व तब्बल 25 वर्षानंतर ते एकत्र आले. सदर विद्यार्थी काही गावात तर काही देशात तर काही विदेशात नोकरी करत असून या मेळाव्याकरिता ते एकत्र आले होते.
साजी दे पुढे.
किनगाव तालुका yawal येथील नेहरू विद्यालयात सन 2000मध्ये इयत्ता 10वीत शिक्षण घेणाऱ्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 25 वर्षांनी एकत्र येत शाळेत मेळावा आयोजित केला होता.
अरे आमीन कुठे अटकलाय?
या मेळाव्यात त्यांनी तत्कालीन शिक्षकांना बोलावून गुरुजनांचा सन्मान केला.
आमीन, आमीन.
या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी याच विद्यालयात सन 1970मध्ये शिक्षण घेत असलेले माजी विद्यार्थी तथा राज्य अन्न औषध प्रशासनातील सेवानिवृत्त आयुक्त विजयकुमार पाटील हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये नेहरू विद्यालयाचे चेअरमन उमाकांत रामराव पाटील, मुख्याध्यापक रवींद्र सोनवणे, तत्कालीन शिक्षक B D Deshmukh, C K Patil, शिक्षिका ठाकरे मॅडम सह आदींची उपस्थिती होती. या मेळाव्याकरिता नायजेरिया या देशात नोकरी करत असलेला विद्यार्थी ज्ञानेश्वर वारे हा देखील आवर्जून उपस्थित होता. तसेच या माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. तर ज्ञानेश्वर वारेसह माजी विद्यार्थी अजित तळवी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र ठाकूर यांनी तर आभार आमीन तडवी यांनी मानले. उपस्थितांचे आभार आशिष अजमेरासह माजी विद्यार्थ्यांनी मानले. मोठ्या उत्साहात हा मेळावा संपन्न झाला. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळे प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
आहे ना सिटी पोलीस आहे तो.
नाही, तो अजित.
सिग्नलवरून भेटतो. सिटी पोलीस आहे. कोण आहे काय ते जबरी आणला होता आडी. कड्यावर आहे. पाहिला समजावी. हा. ये साजी दे पुढे. ये इकडे पुढे. अरे शर्मू नको, पहिलं मागे बसायला पुढे ये. अरे आमीन कुठे अटकलाय? आमीन, आमीन.
विद्येची देवता सरस्वती, विद्येची देवता सावित्रीमाई, या सर्वांना वंदन करून आपण प्रतिमा पूजन करायचं.
हा, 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 हा.
हाताला लागेल.
करणार.
नाहीच आहे. कारण या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी मिळाल्या ना, त्या मी म्हणजे मला खूप अभिमान वाटतो. आणि विशेष म्हणजे आज माझे विद्यार्थी 90% का असे ना एवढे घडले गेले. इथं आल्यानंतर त्यांचा उत्साह, त्यानंतर त्या वेगवेगळ्या पदावर असलेले. आज शिक्षक म्हणजे नुसतं पगार कमावणं असं नव्हे. शिक्षकाचं काम आहे मातीचा गोळा, त्याला आकार दे. ते तर आमचं कर्तव्यच होतं, आम्ही पगार कमवत होतो, पण प्रतिसाद देणं हे तुमचं एक फार महत्त्वाचं काम होतं आणि तो प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे.
त्यांनी मला सांगितलं, सर जा तुम्ही, ते किनगाव नाही, ते kingaon आहे म्हणे, kingaon. तर ते माझ्या अनुभवातलं मला जवळजवळ लागल्यापासून, आमची संस्था खूप मोठी आहे, जवळजवळ पूर्ण जिल्ह्यामध्ये 26-27 ब्रँचेस आमचे आहेत. त्यामध्ये लागल्यापासून म्हणजे 94 पासून तर 31/5/2000 आता 24, तर जवळजवळ 30 वर्ष मी या गावामध्ये सेवा केली. तर हे माझं हे जे गाव आहे, तर ह्या गावाला मी माझी कर्मभूमी मानतो. या ठिकाणी माझं फिजिकल असल्यामुळे 30 वर्ष सरांनी विषय काढला.
मी बदलीचा अर्ज केला, त्यावेळी तिथे विजय पाटील म्हणून सचिव होते. मी बदलीचा, अमळगावला बदली झाली म्हणून तो एक घ्यायला गेलो. त्यावेळी आपल्याच गावातले उमाकांत पाटील, आपल्याच गावातले उमाकांत पाटील गाडी भरून त्या ठिकाणी गावकरी घेऊन आले आणि तिथे खूप त्यांनी वादंग केला की देशमुख सरांना तुम्ही बदली केलीच कशी? म्हणजे अशा ह्या किनगावला मला खरोखर सोडायचं नव्हतं, परंतु
कार्यक्रम मला आवडतो, तर त्यांनी मला काल आपल्या मित्रांपैकी ज्ञानेश्वर दादा यांनी मला काल फोन केला की सर उद्या कार्यक्रम आहे, तुम्ही हजर राहा. आणि त्या पद्धतीने मी हजर राहिलो. आणखी या ठिकाणी आवर्जून सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे मी पारोडा तालुक्यामध्ये शेळावे या ठिकाणी होतो.
तर ठीक आहे, मग चांगली गोष्ट आहे, मी फेल होईल, होईल म्हटलं, काय हरकत नाही. रिझल्ट आला. इंग्लिश न शिकवताना देखील मी स्वतः अभ्यास केला होता, कोणाला माहीत नव्हतं. रात्री 2-2 वाजेपर्यंत अभ्यास करत होतो आणि इंग्लिशमध्ये त्यावेळेस मी फर्स्ट क्लास मिळवला आणि इथून मी फर्ग्युसन.